श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगायला आली आहे जी आपल्या प्रत्येक घरात असते, पण तरीही तिची खरी शक्ती आपल्याला माहीत नसते. होय, मी बोलतीये पवित्र तुळशीच्या वृक्षाबद्दल. मित्रांनो, तुळस हे फक्त एक झाड नाही, तुळस म्हणजे महालक्ष्मीचे प्रवेशद्वार आहे. तुळस म्हणजे घरातील दैवी शक्तीचं केंद्र आणि तुळस म्हणजे पाप घालवून पुण्य वाढवणारी माता. पण आपण तुळशीबद्दल काही संकेत, काही गुपिते, काही नियम अजूनही जाणत नाही. आज मी तुम्हाला तुळशीचे 40-50 वर्षांपासून चालत आलेले 12 गुप्त संकेत, तुळशीच्या चुका, तुळशीची योग्य दिशा आणि तुळस कोमेजली तर घरात काय संकेत मिळतात सगळं अगदी तुमच्या भाषेत सांगणार आहे. तरी व्हिडिओला लाईक व कमेंट्समध्ये जय तुलसी माता नक्की लिहा. भाग 1. तुळस कोमेजत असेल तर 12 महत्त्वाचे संकेत. मित्रांनो, सर्वप्रथम ऐका, तुळस कधीही उगाच कोमेजत नाही. जिथे तुळस वाढत नाही तिथे काहीतरी आधीच चुकीचं चालू असतं. पहिला संकेत, घरातील नकारात्मक शक्ती. तुळस अचानक पिवळी पडायला लागली, पानं खाली गळायला लागली तर तो पहिला संकेत असतो की घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. दुसरा संकेत, वादविवाद वाढणे. तुळस जिवंत आहे पण वाढत नाही, याचा अर्थ घरात वाद, राग, भांडण, तणाव वाढतोय. तिसरा संकेत, आर्थिक अडचणी. तुळस वारंवार वाळून जात असेल तर याचा अर्थ धनप्रवेश अडतोय, लक्ष्मी प्रवेशावर अडथळा आहे. चौथा संकेत, पितृदोष किंवा वास्तुदोष. तुळशीच्या भोवती काळे मुंगळे जमायला लागले तर घरात पितृदोष किंवा वास्तुदोष असतो. पाचवा संकेत, आजारपण वाढणे. तुळशीच्या कुंडीत पाणी असूनही तुळस कोमेजत असेल तर घरात आरोग्याच्या समस्या वाढतात. सहावा संकेत, घरातील एक व्यक्ती मानसिक तणावात. तुळस ताणून सुकते, पानं आत वळतात, याचा अर्थ घरातील एखादा सदस्य आतून त्रास सहन करत आहे. सातवा संकेत, घरातील स्त्रियांच्या समस्या. तुळस कोमेजली म्हणजे घरातील स्त्रियांच्या आयुष्यात संकट किंवा ताण वाढतो. आठवा संकेत, कोणी नजर लावली आहे. तुळस अचानक एका रात्रीत त्रासली तर हा नजरेचा संकेत असतो. नववा संकेत, घरातील पूजेमध्ये चूक. तुळस कमजोर दिसायला लागली तर देवपूजेमध्ये काहीतरी कमी पडते. दहावा संकेत, दिशेची चूक. तुळस योग्य दिशेला नाही तर ती कधीच नीट वाढत नाही. 11वा संकेत, कुंडीत दोष. कुंडी प्लास्टिकची असेल किंवा नेहमी ओलसर असेल तर तुळस त्रासते. 12वा संकेत, घरात येणारा भविष्यातील बदल. हे खूप कमी लोकांना माहीत असते. तुळस अचानक खूप वाढते तर घरात सुखाचा मोठा प्रसंग येणार असतो आणि अचानक सुकते तर कुठली तरी घटना किंवा बदल येणार असतो. भाग 2. तुळस कुठे ठेवावी, योग्य दिशा कोणती? मित्रांनो ऐका, तुळस उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य किंवा पूर्व दिशेत सर्वोत्तम वाढते. यामुळे घरात सूर्यप्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा दोन्ही येतात. तुळस कोठे ठेवू नये? दक्षिण दिशेला, बाथरूमजवळ, पाण्याच्या टाकीवर, गॅसजवळ, कचऱ्याजवळ. ही 5 ठिकाणं तुळशीसाठी अपवित्र मानली जातात. भाग 3. तुळशीची योग्य पूजा कशी करावी? तुळशीच्या पानांना हात लावताना कधीही चप्पल घालून जाऊ नका. तुळशीला स्वच्छ पाणी, अक्षता, हलका दीप, प्रार्थना याशिवाय काही लागत नाही. तुळशीला कुंकू हळद लावतात, पण फक्त खोडाला, पानांना नाही. तुळशीच्या कुंडीत माती कोरडी होऊ देऊ नका, पण जास्त पाणीही नको. भाग 4. तुळशीचा एक अत्यंत मोठा गुप्त उपाय. मित्रांनो, हा उपाय फार कमी लोक करतात, पण मी सांगते, हा उपाय केल्यावर घरातली ऊर्जा पूर्ण बदलते. प्रत्येक शुक्रवारी तुळशीच्या भोवती 5 वेळा प्रदक्षिणा करा आणि मनात म्हणा, ओम श्री महालक्ष्मये नमः. काही दिवसात घरात धनप्रवाह वाढतो. हा उपाय लक्ष्मी प्रवेश उपाय म्हणून प्रसिद्ध आहे. भाग 5. तुळस सुकली तर काय करावे? तुळस सुकली म्हणजे वाईट नाही, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण काय करू नये? तुळशीचे झाड कचऱ्यात फेकू नये, हे मोठं पाप मानलं जातं. काय करावे? मातीसकट त्याच ठिकाणी ठेवावे किंवा नदीकिनारी जाऊन मातीमध्ये विसर्जित करावे. भाग 6. तुळशीचे पाप पुण्य गुप्त विधान. आपण सर्व पुराणात एक वाक्य वाचतो, तुळशीच्या पानाने केलेलं एक पुण्य 1000 यज्ञांच्या पुण्या एवढं असतं. पण याचं खरं कारण काय? तुळस घरात असली की नकारात्मक ऊर्जा कमी होते, घरातील वातावरण निर्मळ होतं, पितरांचे दोष शांत होतात, महालक्ष्मी प्रसन्न होते, दारिद्र्य कमी होतं, रोग कमी होतात. ही सगळी चिन्ह तुळशीची आहे. भाग 7. तुळस का कंपन सोडते? शास्त्रातील खरा अर्थ. हे खूप कमी लोकांना माहीत आहे. तुळस जिथे असते तिथे सात्विक स्पंदने निर्माण होतात. वैज्ञानिक भाषेत तुळशीच्या पानातून निघणारे कंपाऊंड्स घरातील हवा शुद्ध करतात. आध्यात्मिक भाषेत तुळस असुर शक्तींना दूर ठेवते. भाग 8. तुळस घराचं भविष्य सांगते. गुप्त संकेत. मित्रांनो, हे संकेत जुन्या ग्रंथात आहेत. 1. तुळस अचानक वेगाने वाढली, घरात आनंदाचा प्रसंग. 2. तुळस दर आठवड्याला काहीतरी पानं गाळते, घरात तणाव वाढतोय. 3. तुळस आजारीसारखी दिसते, घरातील एखाद्या व्यक्तीवर नजर किंवा मानसिक ताण. 4. तुळशीभोवती मुंगळे, वास्तुदोष किंवा पितृदोष. 5. तुळस फुलली, महालक्ष्मीचा प्रवेश सुरू. भाग 9. तुळशीवरील 7 मोठ्या चुका, गंभीर चुका. पहिले, तुळशीला पाय लावणे. दुसरे, तुळशीवर घाणेरडं पाणी टाकणे. तिसरे, तुळशीच्या कुंडीत प्लास्टिक वापरणे.
चौथे, तुळशीला कधीही रात्री पाणी देणे. पाचवे, तुळशीसमोर तोंड करून भांडण करणे. सहावे, तुळशीची पानं तोडून वाया घालवणे. सातवे, तुळशीभोवती कचरा ठेवणे. हे केलं तर तुळस संकेत देऊ लागते आणि आपण ते सहसा समजत नाही. भाग 10. तुळशीचा अंतिम उपाय, शक्तिशाली उपाय. हा उपाय घरात आनंद, आरोग्य आणि धनप्रवाह वाढवतो. तुळशीच्या पानात थोडेसे गंगाजळ मिसळून घरात शिंपडावे. यामुळे घरातील वाईट शक्ती 72 तासात शांत होतात. हा उपाय माझ्या अनेक भक्तांनी केला आहे आणि परिणाम दिसले आहेत. मित्रांनो, तुळस ही फक्त एक झाड नाही, ती देवीचा स्वरूप आहे. तुळस जिवंत ठेवली तर घरात सुख, आरोग्य, लक्ष्मी, शांती हे सगळं आपोआप येतं. म्हणून तुळस सुकली, वाढली, पिवळी पडली याचा अर्थ कधीही नुसता झाड म्हणून घेऊ नका. ती संकेत देते. ऐकायचं की नाही ते आपल्या हातात आहे. शेवटी म्हणते, श्री स्वामी समर्थ. तुळस माता आपल्यावर नेहमी कृपादृष्टी ठेवो. आता शेवटी मी तुम्हाला तुळशीचा असा एक चमत्कारिक उपाय सांगणार आहे की हा उपाय तुम्ही एकदा करून पाहिला तर घरातली नकारात्मकता, भांडणं, अडथळे हळूहळू आपोआप दूर जातात. घरात अचानक संपत्तीचा ओघ वाढायला सुरुवात होईल व सर्व समस्यांचे निराकरण होईल. तर चला सुरू करूयात उपायाला. ज्या घरात तुळस असते ना, त्या घरात लक्ष्मीचं स्थैर्य आणि शांतता कायम राहते. पण आज मी सांगत असलेला उपाय हा थोडा खास आहे. हा उपाय फक्त 5 मिनिटात केला जातो आणि परिणाम मात्र खूप मोठा असतो. मित्रांनो, सकाळी सूर्योदयानंतर तुळशीपुढे स्वच्छ पाणी अर्पण करा. त्या पाण्यात एक लहानसा कपूरचा तुकडा टाका. त्यानंतर दोन्ही हात जोडून मनातल्या मनात एकच प्रार्थना करा, माझ्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होऊ दे, सुखसमाधान वाढू दे. त्यानंतर त्या पाण्याचं 4 थेंब घराच्या मुख्य दाराजवळ शिंपा. हे करताना मनात फक्त सकारात्मक विचार ठेवा. हे का करायचं? कारण तुळशीचं पाणी आणि कपूर दोन्हीही वातावरण शुद्ध करतात. घरातील असलेली अडथळ्यांची ऊर्जा कमी होते आणि घरात शांतता, पैसा, समाधान याचा मार्ग खुला होतो. हा उपाय तुम्ही सोमवार किंवा गुरुवारी केलात तर प्रभाव आणखी वाढतो. हे करून बघा, तुम्हाला 7 दिवसांत घरात हलकं फुलकं शांत वातावरण जाणवायला लागेल. स्वामी समर्थ. हा उपाय श्रद्धेने करा आणि तुमच्या घरात लक्ष्मीची कृपा कायम राहो अशी सदिच्छा.